तारक शिरोमणी दत्तावतार नृसिंह सरस्वती महाराजांची ही प्रार्थना अवश्य म्हणा. सन दोन हजार पंचवीसची सुरुवात दत्तगुरूंचा द्वितीय अवतार असलेल्या श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या जयंती दिनाने व्हावी, यासारखे दुसरे भाग्य नाही. आजच्या या शुभ दिवशी नृसिंह सरस्वतींची प्रार्थना करा अन अपार पुण्य मिळवा असे सांगितले जाते. आणि आपल्याला ही माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दत्तगुरूंचे द्वितीय अवतार तसेच श्रीपाद श्री वल्लभ यांचा उत्तरावतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराज. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या लाखो लीलांपैकी काही अद्भुत लीला श्री गुरुचरित्रात वर्णन केलेल्या असून श्रीदत्त संप्रदायात या ग्रंथराजाला वेदतुल्य मानून याची उपासना केली जाते. महाराजांचा जन्मकाळ दुपारी बारा वाजता. जन्मस्थान कारंजा. कारंजा येथील नृसिंह स्वामींचे जन्मस्थान काळेवाडा. पौष शुक्ल पक्ष द्वितीयाला श्री जगद्गुरु अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म करंज नगरीत झाला. सन दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नृसिंह जयंती साजरी होत आहे. वर्षाची सुरुवात दत्तगुरूंच्या शुभाशीर्वादाने व्हावी आणि वर्षभर दत्तगुरूची कृपा लाभावी अशी नववर्षाची सुरुवात होणे यासारखे दुसरे भाग्य नाही असे सांगितले जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज वयाची पहिली दहा वर्षे कारंजाला राहिले. तेथे त्यांनी अलौकिक बाललीला केल्या. मौंजीबंधन होईपर्यंत ते फक्त ओम एवढाच उच्चार करीत असत. त्यांच्या आईवडिलांना वाटले की बालक मुके आहे की काय, पण त्यांनी मुंजीच्या भिक्षावळीत चारही वेदांचे पठण करून मौन सोडले. नंतर काशी येथे जाऊन त्यांनी श्रीमद कृष्ण सरस्वती स्वामी यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. पुढील तीस वर्षे उत्तरेत व उर्वरित भारतात जगदोद्धारार्थ भ्रमण करून पुन्हा कारंजाला आले. मग गोदावरीच्या तीराने भ्रमण करीत करीत ते वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. कृष्णामाईच्या तीराने भ्रमण करीत औदुंबर क्षेत्री आले. तेथे एक चातुर्मास्य राहिले. तेथे विमल पादुका स्थापन करण्यात आल्या आहेत. औदुंबरहून पुढे ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आले. तेथे त्यांचे बारा वर्षे वास्तव्य झाले. तेथे श्रींनी आपल्या मनोहर पादुका व अन्नपूर्णामातेची स्थापना केली. मग ते गाणगापूर क्षेत्री आले. तेथे त्यांचे चोवीस वर्षे वास्तव्य झाले. त्यानंतर अंदाजे वयाच्या ऐंशीव्या वर्षी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापून ते श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे जाऊन योगमार्गाने मल्लिकार्जुनाच्या लिंगात अदृश्य झाले.
त्यांनी लौकिक अर्थाने देहत्याग केलेला नाही. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे साजरा होणारा जन्मोत्सव. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत दुपारी बारा वाजता श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतो. सात दिवस चालू असलेल्या या जन्मोत्सव सोहळ्यात येथील दत्तदेव संस्थानचे वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. येथील कृष्णापंचगंगा नदीच्या संगमावर श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी बारा वर्षे तपश्चर्या करून मनोहर पादुकांची स्थापना केल्याने त्यांच्या या तपसाधनेनेच या गावाला नृसिंहवाडी हे नाव मिळाले असल्याने सदर जन्मोत्सवास येथे अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या जयंतीनिमित्त श्री नृसिंह सरस्वती प्रार्थना अवश्य म्हणावी असे सांगितले जाते. यामुळे पुण्यलाभ प्राप्ती होऊ शकते असे सांगितले जाते. श्री नृसिंह सरस्वती प्रार्थना. अनसूयात्मज हे जगपालका, तुझविणा कुणी ना जगी बालका, तरी कथी स्मरू मी कवणाप्रती. शरण मी नरसिंह सरस्वती, मग मला गमला पथ हा बरा. तव पदींच असो नित्य आसरा, पूर्ती हेतू कधी मम हे कथी. करी दया नरसिंह सरस्वती, मज कडोनीच घेऊनी चाकरी. मगही देशील योग्यन ते जरी, शिशुस मोबदला कुणी मागती. कथी बरे नरसिंह सरस्वती, नती तुझ्या पदी अर्पिती किंकर. अभय दे शिरी ठेवी गुरो, कर स्थिरमती रमती नित्य प्रार्थिती. करी दया नरसिंह सरस्वती, मदीय लोचन सार्थक जाहले. सगुण सद्गुरु सद्रूप पाहिले, बघ मना रूप मंगल हे किती. करी दया नरसिंह सरस्वती, तव कृपेविण जीवची घाबरे. अभयदेश शिरी ठेवची हस्तरे, तव पथा गुरु वासची पाहती. करी दया नरसिंह सरस्वती, बहुत भोगिल्या गुरु आपदा. चुकवी दावी अता तुझिया पदा, द्रुतगती अजी धावची संकटी. करी दया नरसिंह सरस्वती, कितीतरी अळवू तुझ श्री गुरु. बहुत ही श्रमले भविलेकरू, कशी दया तुझला लव येन गा. अनसूयात्मज भो मज पाव गा, तुझ समक्ष अरी मज गांजिती. लवभरी तुझला कशी ना क्षिती, उगीच का त्रिशूला धरिले अगा. अनसूयात्मज भो मज पावगा, मदीय प्राण हरिलाची काळतो. मग तुझा उपयोगची काय तो, म्हणून मी पुसतो कधीन येशी गा. अनसूयात्मज भो मज पावगा, सरेता हृदी लवतू धरी. भजनी मंडळी हे गुरु उद्धरी, स्वकीय आप्त रिपू आणि निंदका. अनसूयात्मज भो मज पावगा, अद्यता धरिली अशी का बरे. भवपुरी बुडतो जीव घाबरे, पूर्वी हेतून मी गुरुदास गा. अनसूयात्मज भो मज पाव गा. दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा. आय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.